सावरगाव काचळवाडी येथे 3 दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी सदिच्छा भेट दिली. काचळवाडीतील ग्रामस्थांनी शरददादा सोनवणे यांचा सन्मान केला. त्याचप्रमाणे शरददादा सोनवणे यांनी वेताळबाबा रस्त्याचा श्रीफळ वाढवून डांबरीकरण करण्यासाठी लगेच सुरुवात होईल अशी माहिती ग्रामस्थांना दिली. त्याचप्रमाणे वडज उपसा सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न येत्या 3 जून रोजी नक्कीच कागदपत्रेद्वारे नव्हे तर प्रत्यक्षात कामाला सुरुवात होईल अशी माहिती शरददादांनी दिली. सदर कार्यक्रमाच्या निमित्तानं विशाल जुन्नर पतसंस्थेचे संचालक दीपक सोनवणे, चाळकवाडी गावचे सरपंच प्रदीप चाळक, सावरगावचे माजी उपसरपंच प्रदीप बोरा, विविध कार्यकारी सोसायटीच्या नवनिर्वाचित संचालिका कमलताई महाले, महंत दबगीरनाथ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र काचळे, सुरेश शेनकर, रामदास नायकोडी, भालचंद्र काचळे, केरभाऊ काचळे, भानदास काचळे, कुंडलिक काचळे, मच्छिंद्र शेनकर, संतोष महाले, बळीराम महाले असे अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माऊली काचळे यांनी केलं तर आभार राजेंद्र काचळे यांनी मानले.
जर थोडक्यात बोलायचं म्हटलं तर सर्वसामान्यांचा माणूस, आपला माणूस, कुणाच्या हाकेला केव्हाही ओ देणारा माणूस. ज्यावेळेस मी दादांचं एकच उदाहरण सांगेल, अधिवेशन नागपूरचं चालू होतं आणि क्लिप व्हायरल झाली. दादांनी आणे पठारचा पाणी प्रश्न उपस्थित केला होता आणि ती क्लिप इकडे व्हायरल झाली. मी प्रशांत सरांना फोन केला, सर दादांनी आणे पठारचा प्रश्न मांडला पण आपला वडदचा मीना खोऱ्याचा प्रश्न मांडला नाही. सर म्हटलं तुम्ही विचारा दादांना. मी अधिवेशन चालू असताना दादांना लगेच फोन केला. साधारणतः 2:30च्या दरम्यान अधिवेशन चालू होतं, दादा अधिवेशनाला उपस्थित होते. पण त्या अधिवेशनात दादा असताना दादांनी लगेच माझा दुसऱ्या रिंगला कॉल उचलला आणि मी जेव्हा दादांना विचारलं, दादा तुम्ही आणे पठारचा प्रश्न मांडला पण आमच्या मीना खोऱ्याचा वडद उपसा सिंचनचा प्रश्न मांडला नाही. दादा म्हटले तो माझ्या अखत्यारीतला प्रश्न आहे आणि तो मी सोडवल्याशिवाय राहणार नाही. हा त्यावेळेस दादांनी मला शब्द दिला. म्हणून दादांचा आज काचळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व संस्थांच्या वतीनं दादांचं सहर्ष स्वागत करतो. यानंतर पुढचं
मी 2 महिन्याच्या आतमध्ये हे काम करून देतो. आणि शिवाय वाडीच्या वतीनं या देवस्थानाचं कुठलंही कागदपत्र न बघता स्वतःच्या खिशातली रक्कम 7 लाख रुपये खर्च करून 2 महिन्याच्या आतमध्ये हे मंदिरावरचं स्लॅबवरचं शेड केलं, त्याबद्दल त्यांना त्यांचं हार्दिक स्वागत. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं.
दुसरी गोष्ट अशी, मीनाखोरे असेल, कुलस्वामी संस्था असेल, उद्देश एक, या विभागात ड्राय एरियात पाणी आले पाहिजे. गेले बरेचसे वर्ष मग दिवा डाव्या कानातून उपकानल काढून अनेक प्रयत्न केले. कृष्णा खोऱ्याचे अध्यक्ष अजितदादा पवार होते पूर्व काळात, त्यांच्यापर्यंत प्रश्न उपस्थित केला होता, परंतु अनेक अडचणी, डोंगरातून बोगदा पाडणं, वन खात्याची त्या बोगद्याच्या अनेक केंद्राकडून त्या ज्या किचकट प्रोसिजर आहे ते इंजिनियर घोडेकर यांना पाठवून त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं. परंतु नंतरच्या कालावधीत उजवा कॅनल वडद धरणाला आहे हा माहिती असल्यामुळं आम्ही दादांनी मिटिंग लावली गेल्या टर्ममध्ये. मीटिंगमध्ये नारायणगावचे सर्व इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी होते, आम्ही होतो, ग्रामस्थ होतो, खिलारवाडी एकनाथवाडीची मंडळी होती. मग हा विषय पुढं उचल पाहण्याची पुढं आला, परंतु दादांनी तात्काळ मंत्रालयात बापू शिवतरे राज्यमंत्री सिंचन विभागाचे त्यांच्याशी मीटिंग करून ताबडतोब मंजूर करून घेतला. परंतु नंतरच्या एक दीड किती काय केलं तर सरकारी कामात उशीर होतो हे सर्वांना माहिती आहे. एक दीड वर्ष गेलं, दादा एकच वर्ष गेला, त्यानंतर दादा नंतर त्या टर्ममध्ये त्यांना विधानसभेतून माघारी यावं लागलं. परंतु प्रश्न हा वडस उपसा सिंचनचा हा पूर्व काळात दादांनी गेल्या टर्ममध्ये उपस्थित करून तो मंजूर केलेला आहे. गेले 5 वर्षे मध्ये असेच गेलेले, तेव्हा इतका उशीर झालेला असं वाटतोय. मी प्रशांत साहेबाला म्हटलो की 1 जूनला आपण दादा आणि अधिकारी यांच्या वतीनं आपण नारळच फोडायचा, पण प्रशांत सर म्हणले ते कार्यरत आहे, अजिबात घाबरू नका, ते काम 2-3 महिन्याच्या आतमध्ये आपल्याला नारळ फोडायचा आहे, हरकत नाही. पण दादांच्या हस्ते काम हे पूर्ण व्हावं अशी संपूर्ण सावरगाव पंचक्रोशीच्या शेतकऱ्यांची आहे. म्हणून दादांनी कुठल्याही परिस्थितीत आम्ही सर्व खिलारवाडी, धोंडकरवाडी, निमदरी असेल, सावरगाव एरिया असेल, ही कळकळीची विनंती आहे. आपण अनेक प्रश्न तुमच्या भोवती तालुक्यात आहेत, पण प्राधान्याने आपण या प्रश्नाचं पाहून आम्हा शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्यायचा प्रयत्न करावा अशी मी सर्वांच्या वतीनं दादांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तपकिरी बाबाच्या यात्रेच्या निमित्ताने हा जो ज्ञानयज्ञ चाललेला आहे, त्या ज्ञानयज्ञाला आपण सर्व मंडळी अतिशय कष्टाने एकरूप होऊन दरवर्षी हा उत्सव साजरा करतात. सावरगावची ही काचळवाडी, पण माझं येण्याचं जाण्याचं हे ठिकाण आहे. मग इथे आमचे भानुदासराव असतील, आमचे माऊली शेठ असतील, रामदास शेठ असतील, बाबा असतील, ही सगळी मंडळी आम्ही एकत्र बसून विचारमंथन करणं, चर्चा करणं, चहापाणी करणं. अलीकडच्या हल्लीच्या दिवसांमध्ये मला वेळ मिळाला नाही, मी थांबलो नाही, बरेच दिवस झाले, नाहीतर या भागामध्ये फिरायचं म्हटलं की मला बसायचं ठिकाण हे आहे. आणि मग याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ठरतात, चर्चा होतात. सन्माननीय प्रशांतजी बाबडे बोलले, ही गोष्ट खरी आहे. जी मागची बैठक झाली, या बैठकीमध्ये कागदावर आणलंय की उद्याच्या 30 जूनला, म्हणजे आता एक महिन्याने, सगळे पैसे कोकणी खात्याने वर्ग करायचे, एस्टिमेट करायचं, वर्क ऑर्डर करायचे आणि काम 100% पूर्ण करायचं, ही जबाबदारी आता कागदावर निश्चित केलेली आहे. आता बोलायला संधीच नाही ठेवली कोणाला आपण. बरं, मी धोरणात्मक कामाचा निर्णय करणारा आमदार असल्यामुळे मी चर्चेत फार वेळ घालवत नाही, मी कागदावर फार बोलतो. मला आपल्या सर्वांना सांगायचं की हे जे आता नदीचं आपलं पाणी आहे, किंबहुना बंधाऱ्याला पाणी आहे, उद्या 5ला आमची बैठक आहे, परंतु आपल्या सर्वांना पाणी शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचवायची जबाबदारी आमची आहे. काही काही लोक पाण्यावर राजकारण करतात, बातम्या देतात, उगाच चर्चा करतात. आता उद्या पाणी सुटणार माहिती आहे, तर काही लोक आजच आंदोलन करतात, मग आमच्यामुळे झालं. आता या सगळ्या श्रेयवादाच्या लढाई किती दिवस करणार? वेताळ बाबाच्या रस्त्याच्या बाबतीमध्ये माऊली शेठ बोलली ती गोष्ट खरी आहे. नारळ अप्रत्यक्षपणे वाढवलं असं लक्षात घेऊन त्याचं डांबरीकरण तुमचं 100% करून देतो, ही जबाबदारी आहे. लगेच काम करायला सांगितलं कॉन्ट्रॅक्टरला. माझ्याकडे अशी यंत्रणा ना की लगेच काम करते. आता वरचा सभा मंडप लगेच केला, तुम्ही मागितला आणि आम्ही लगेच दिला. त्यामुळे आपण चिंता करू नका, आपल्याला जे हवंय ते देण्याची जबाबदारी माझी आहे. माझ्या घरात तर खूप लोकांनी वाट पाहिली सकाळपासून. आज नेमकी अडचण अशी आहे की माझ्या मागं माझ्याच घरातली 2 लग्न आहेत. सकाळपुढे सकाळचे साखरपुडे टिळे ते केल्याशिवाय बाहेर पडता येईना. आणि खूप नातेवाईक परिवार आमच्या जवळचा जमल्यामुळे मला ते नेहमीच म्हणतात, रोज पळता रोज पळता, एकदा तरी नातेवाईकांमध्ये थांबा. म्हणून सकाळचा बराचसा वेळ त्यांच्यामध्ये स्पेंड झाला. आणि या रस्त्याने येत असताना मी पाहिलं की आपल्या तालुक्याच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याची प्रमुख समस्या म्हणजे वडदचा उजव्या कालव्याची ही जी आपली सगळ्या ज्या वाड्या वस्त्या आहेत या मग धोंडकरवाडीपासून तर आपल्या सगळ्या बाबळवाडीपासून तर सगळ्या, मी आल्यापासून मला ती खंत आहे फार मोठी, पण मी तुम्हाला सांगतो ही तुमची जवळजवळ 50-50 वर्षाची प्रतीक्षा संपली जाईल आणि ह्या भागातली सगळी जमीन, इंच इंच जमीन पाण्याखाली आल्याशिवाय राहणार नाही. शब्द मी तुम्हाला गंगीर बाबाच्या दरवाजामध्ये देतो. अधिकच काही बोलत.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.